दोन दोन फूट अंतर ठेवा दोन्ही बाजूला. दोन दोन फूट अंतर ठेवा दोन्ही बाजूला. दोन दोन फूट, दोन दोन फूट अंतर ठेवा, अंतर ठेवा, दोन दोन फूट अंतर ठेवा, दोन दोन फूट अंतर.
या इकडे सभा मंडप कडे या.
हॅलो, चला, जे इतर ठिकाणी उभा आहे त्या सर्वांना विनंती आहे की आपण सभा मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या सर्वांचं हृदयस्थान माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं श्री क्षेत्र नारायणगडावरती भव्य असं आगमन झालेलं आहे. तरी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की कृपया आपण या
बाबाचं दर्शन घेऊ आधी.
एक तास मी ते बरोबर.
सांगणार सांगत नाही सांगणार
ते आले का लोक?
काय
रिंग रोड.
आम्ही आम्ही फिरतो. तुम्ही वेळ उन्हात नका येऊ बाहेर. आम्ही आम्ही
तुम्ही उन्हात तर आम्ही उन्हात. रिंग रोडनी पाहिलं तरी चालतं.
गाड्या फिरून नाही जमणार. वेगळा मेसेज त्यांचा आणि त्यात वेगळा मेसेज देईन. बरे, पण या दोन दिवसात जरा अंग थरथर म्हणजे कापल्यासारखं होतं, म्हणजे नाही का शुगर कमी जशी होती लोकांची तसं ऐकून आहे मी काय होतंय ते, पण होतं थोडं उठून झाल्यासारखं होतं. झोपायच्या अगोदर एक अर्धा दोन दिवसापासून व्हायला आणि अंग थरथर कापल्यासारखं, कापत नाही पण कापल्यासारखं वाटतंय मग आम्हाला. हा, एका दिवस ऑक्सिजन कमी पडतो का असं वाटतं, समजा वाटतंय. ह्या दोन तीन दिवसात वाटायलंय, आधी कधी वाटलं नाही काही नाही काही नाही काही नाही. चांगला जोरात जर श्वास घेतला ना चार पाच वेळेस क्लिअर होत असं वाटतंय मला. आणि त्या कूलर नाही होतं काय पाठ पाठ नरड कोरडं पडत, कूलर नाही होत, पाठ पाठ नरड कोरडं पडत. नाही तर तक्रार नाही शरीराची काही. एक दोन दिवसात झाले लय फिरल्यामुळे व्हायला लागलं का?
कसं शरीर तुम्हाला
आता रोजच आहे, झोप नाही,
झोपेचाच जास्त आहे. परवा दिवशी तेरा तारखेला झाली झोप. मी तुमचा दौरा नव्हता.
लोकांची झोप उडली ना पण.
तेराला कोणी नव्हतं, सगळीकडे मतदान होतं.
उशिरा आलते ना गडावरच्या पाच सहा गाड्या, दहा पंधरा गाड्या आलत्या शेवटला. संध्याकाळी
नवनाथ भाऊ कुठे आहेत? चला ये.
धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. दादांचं काही क्षणात इथे आगमन होत आहे. श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि आपल्या गडाचे संपूर्ण विश्वस्त मंडळ यांच्या वतीनंही आपल्या सगळ्यांचं मनापासून
मराठ्यांचा नेता कोण? जरा जोशमध्ये पाहिजे, जरा हवं तसे येत नाही. मराठ्यांचा नेता कोण? याच्यापेक्षा चांगली येते. मराठ्यांचा नेता कोण? मराठ्यांचा नेता कोण?
मरा मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? ओबीसी ओबीसी दोनदा म्हणायचं, हात वरी करून, पण जोशमध्ये. मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? मराठ्यांचा नेता कोण? मराठ्यांचा नेता कोण? मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड सासवडचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज बाबांचंही आगमन या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद पर उपस्थिती आहे. पूजनीय बाबांचं आगमन आपल्या सर्वांच्या मध्ये होत आहे. उभा राहिले खाली बसून घ्या बरं. उभा राहिले बसून घ्या.
बैठकीसाठी चाललेली ही पब्लिक.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
थोडा पलीकडे सरका.
चला चला पुढे पळा दोघं.
थोडं बाजूला.
कोण आला रे, कोण आलं? अरे दे जरा थोडं मोठे.
हो पुढे येऊ नका ना. अरे पुढे येऊ नका हो.
खाली लक्ष राहू द्या, खाली लक्ष राहू द्या, खाली लक्ष राहू द्या. हा खाली लक्ष राहू द्या.
बोला ना.
सगळ्या जाळ्या काढावं लागणार आहे.
चालू राहील का? बरं बरं.
बीडवाले पुढे बोला बरं. सरका मागं पोराव.
ए, चला चला, आपल्या इकडे मागे सर.
इथले आयोजक कोण आहेत बीडचे?
हाय, ते इथंच होते.
इकडचे बी बाजू सरका बरं, इकडे बघा, इकडे बघा,
सर का इकडे साईडला थोडा खाली बसा तिथं थोडा.
सरकार मागं तुम्ही
अरे सरकारच्या मागे बघू देत ना.
थोडं मागे तुम्ही पण सरका. सरका मागं. बघ, हे लय मोठं असणार आहे.
उन्हाचा पारा तीव्र आहे आणि अशा उन्हातही मनोज जरांगे पाटील जे आहेत नारायणगडावरती आलेले आहेत. त्यांनी पाहणी आता इथे करतायत. आठ जूनला त्यांची जागतिक लेवलची सभा आहे आणि त्याच अनुषंगाने
समाजासाठी लेकरासाठी एकत्र येते त्यांच्या, तर आमचे एकत्र येणार पुन्हा. झालं गेलं कालपासून ते, आता संपला विषय. आता सगळ्यांनाच लागतंय ना, तो कोणत्या पक्षातला मराठा असला तर त्याच लेकराला लागणारच.
निवडणुका संपल्या, वाद मिटला.
हो, समाजात काय, समाजाचा काय संबंध आहे? समाज तर स्वतःच्या लेकरासाठी भांडणार. मग काही तास थोडंच आहे काँग्रेसचा मराठा घेणार नाहीये, भाजपचा मराठा घेणार नाही, शिवसेनेचा मराठा घेणार नाही, असं काय नाही ना. सगळेच मराठे घेणार आहेत. अं, आणि समाजाचंही सामान्य लक्ष आहे. जरी ते कोणाचं मतदार असले किंवा कोणाच्या पक्षात बी असले, ते असले बी तरी त्यांच्या लक्षात आहे बुवा दोघं तिघं सुधारते. मध्ये एक अं, आलती बातमी की आपल्याला जिल्हा परिषद लढायच्या आहेत, आपल्याला पंचायत समित्या लढायच्या आहेत, आपल्याला आमदारकी लढायची, आपल्याला त्यांना धरून राहावं लागेल, अशी एक बातमी आली ती मध्ये. अरे बाबा तू सुधारशील, तुम्ही तिघं चौघं सुधारता आणि कोणी सभापती होईन, कोणी जिल्हा परिषद सदस्य होईन. अं, आमचं काय करतो, आमची गाडी लावतो का पुरी? आमच्या माना कापून देतो, आमच्या करोडो मराठ्यांचं काय करतो, वाटोळं करतो त्याच्यासाठी. त्यामुळे ते होतं. आता मोठा समुदाय विखरून होता इकडं तिकडं अं, गेला, काही ह्या पक्षाकडे होते, काही त्या पक्षाकडे होते. आता काय नाही विषय राहिला तो, कारण ती निवडणूक होती, ती प्रक्रिया पार पडली. आता जातीसाठी पुन्हा सगळे एकत्र येणार, कारण अं, सगळ्यांच्या लेकराला न्याय पाहिजे ना. आणि आता तीच पाणी करतो का मी, नऊशे करोडवरती कार्यक्रम होणार आहे, अं, नऊशे करोडवरती कार्यक्रम होणार आहे, सहा करोड मराठ्यांचा.
एकावर
काय तयारी? अं, कारण आंतरवलीत अडीच महिने तयारी होती, पन्नास एक हजार स्वयंसेवक होता तिथं.
मात्र तुम्ही जे पाहणी करताय सध्या पाहताय, आणखीन कुठलीही तयारी आपल्याला इथं दिसत नाहीये.
सरकार माग.
नाही नाही, तेच तेच बघतोय आम्ही की
आवाज कमी करा रे.
आणि समाज आम्ही सहज आहोत.
मनोज दादा जरांगे पाटील श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी सभास्थळाची अत्यंत साध्या पद्धतीने पाहणी करत आहेत. डोक्यावर इतकं ऊन पडलेलं आहे तरी डोक्यावर गमजाही नाही साधा. तुम्ही बघू शकता प्रचंड समाज अशा या रखरखत्या उन्हांमध्ये मनोज दादा जरांगे यांच्या पाठीशी आहे.
नाही, काय गरज नाही. इथं इथपर्यंत.
श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी मनोजदादा जरांगे हे दूरवरून सभास्थळाची पाहणी करताना.
तुम्ही तिकडे इकडे पुढे येऊ नका, इथंच थांबा, इथंच थांबा.
बघू शकताय, पाटील दूरवरून जागा सभास्थळाची पाहणी करतायत.
काय नाही ते ऐकणारच नाही.
अरे बीडवाले फक्त कमिटीवाले जवळ जवळ या फक्त, त्याला सांगा बाकी कुठे येऊ नका.
गाडी
फक्त मीडियावाले थांबा, दादाच्या पुढे कोणी जायचं नाही, दादाच्या समोर कोणी जायचं नाही.
थोडं थोडं सरका असं बाजूला. काय लोक देत नाहीत.
बाकी बाकी समोर
बाकीचे माग थांबा थोडं. काय व्हायलंय तुम्ही असं बीडवाले उन्हात यायला गेले का?
सरका सरका. दमाने दमाने पडतान.
झाला आता फायनल हा समजा, पण हे बसायला पुरून होय.
नाही नाही, आता हे सगळं राऊंड आहे ना, राऊंड राऊंड.
हे नुसतं बीड जिल्ह्यालाच पुरणार नाही.
नाही, इकडे खाली लांब पर्यंत आहे ना तिकडं.
एक चर्चा चालली आपली.
बाकीचे मध्ये येऊ नका बरं.
थोडं थोडं
चर्चा चर्चा राहू दे.
ते बीडचे लोक कोण थांबायचे, आयोजक आहेत कोण समोर?
डिझाईन आहे याचा, डोंगराचा आकार कसा आहे, ह्या की असा चंद्रकार आहे असं. म्हणजे आता ही आपण इथं येत ना, इथून हे बरंचसं याच्यातून जास्त कव्हर होईल. तिकडे एखादं टाकलं तर तिकडून अजून काही कव्हर होईल. पण सगळ्यात मोठी जागा जी आहे की जिथं जास्तीत जास्त लोक आपल्याला पोहोचतात, सगळ्यात मोठी जागा ही आहे.
या टॉप सगळी मोठी जागा.
कोणची?
ही हा पण
हा ना. तसं नाही म्हणत.
इथून जे आहे इकडे सत्तर टक्के कव्हर होते.
एका चाष्टावर न्यायचा विषय नाही. आपण आजमावलेला आहे समाजाला, आपण आजमावलेल्या समाजाला येईन का नाही, बरोबर आहे का? हे हे पुरतच नाही.
त्या दिवशी आम्ही कॅल्क्युलेशन बी काढलं, ही जी जागा
तुम्हाला चारही बाजू पुरत नाही, तुम्हाला मी खरं सांगतो.
नऊशे
तळतळीनं आज अडीच महिने झाले ते सांगतो, चारही जागा नाही.
हे नऊशे एकर भरतंय.
गाडीत येता का तिथं खाली जाऊ आपण इकडे.
म्हणजे दिसत नाही ते, नाही हे दिसत नाही असं, पण ते जागा आहे.
खाली आहे. इतका लांब आहे. गाडीत गेलं तर लक्ष दिलं. सगळ्यात मोठा आहे. इथं गेलं तर
नऊशे एकर
नाही, नाही, चार किलोमीटर होते हे दोनशे- हे
जाऊ दे त्यांना, जाऊ दे त्यांना, जाऊ दे.
दोन मिनिटं बाजूला
आणि इकडची बाजू दोन किलोमीटर आणि एक एक किलोमीटर.
राऊंडच मारा एक गाडी
खाली तर जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटरच्या पुढे जाते. तुम्ही गाडीत आलं तर लक्षात येईल इथून असं बघितलं लक्षात येणार.
पत्ता देऊ तसा त्याचा.
आता आपण जर गेलो त्या अं, जे घाट संपतो तिथपर्यंत
खाली मधला पट्टा जास्त आहे.
आणि तिकडे पार्किंगला ठेवावं लागणार खाली एकदम खालचा टप्पा पार्किंगला राहील.
अंतर असं असं आहे.
नाही, ठीक आहे ना, हरकत नाही, तरी बी याच्यात नाही लोक
नाही बसणार तर दादा कुठंच नाही. आता काहीतरी ऍडजस्टमेंट
सोय सोय चाललंय आपलं, सोयीसाठी चाललाय विषय.
ते करावं लागेल.
दोन दोन स्टेज केले ना, दोन स्टेज जर केले तर बस.
पहिले शेवटचे
तिकडे एक असं स्टेज टाक टाकलं का इकडे हे पाचशे एकर कवर होते, तिकडे पाचशे एकर. गडावर हजार एकर जमीन आहे. चार किलोमीटर बाय दोन
गडावर नाही, मला वाटलं इथून इकडं म्हणताय.
नाही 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 सगळं पूर्ण पूर्ण गाडी घ्यायचं.
गडावर हजार एकर जमीन आहे, इकडे चारशे किलोमीटर, तिकडे चारशे किलोमीटर.
हा, चला ना, आपण एक असा राऊंड घेऊ.
चला चला चला.